जेलरोडच्या दुरुस्तीचं काम अखेर सुरू झालं असून नोट प्रेस समोरील खडीकरण आणि डांबरीकरणाला प्रारंभ झाला. त्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. याबाबत विविध पक्ष संघटनांनी सातत्यानं पाठपुरावा केला. Nashik रोडच्या महत्त्वाच्या खराब रस्त्यांचं काम नवरात्रापर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन असल्याचं महापालिकेचे विभागीय अभियंता निलेश साळी यांनी सांगितलं. जेलरोडच्या मॉडेल कॉलनी चौकामध्ये शिवाजीनगर चौकात दररोज वाहतुकीची कोंडी होत असून मॉडेल कॉलनी चौकामध्ये गतिरोधक टाकण्याची नागरिकांनी मागणी केली. याबाबत लवकरच कार्यवाही केली जाणार. यामध्ये जेलरोडच्या प्रेस, बँका, शाळा, महाविद्यालय दररोज हजारो नागरिक ये जा करत असतात. 6 महिन्यांपूर्वी जलवाहिन्या अन्य कामांसाठी जेलरोडला खोदण्यात आल्या होत्या. उन्हाळ्यात नागरिक, वाहनचालक, व्यावसायिकांना धुळीचा मोठा त्रास सहन करावा लागला. पावसाळ्यात रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडल्यानं वाहतुकीला अडथळे येत होते. मनसेनं खड्ड्यांमध्ये फुलं वाहून तर शिवसेनेच्या ठाकरे गटानं बैलगाडी आणून आंदोलन केलं. अखेर महापालिकेनं ही समस्या देखील त्याची दखल घेत डांबरीकरणाला सुरुवात केली. कोठारी कन्या शाळा ते इंगळेनगर सिग्नलपर्यंत प्रेससमोरील पाणी पुरवठ्यासाठी जेलरोड खोदण्यात आला होता. या रस्त्यावर खडी टाकून डांबरीकरण सुरू झालं आहे. केला हायस्कूलच्या बाजूला जेलरोडही दुरुस्त करण्यात आला असून यामध्ये बाजूचे खड्डे बुजवले जाणार आहेत. जेलरोडच्या मॉडेल कॉलनी चौक आणि शिवाजीनगर चौक या परिसरात रोज वाहतुकीची कोंडी होत असते. नागरिकांनी या ठिकाणी गतिरोधक बसवण्याची मागणी केली असून याबाबत लवकरच महापालिकेवर मोर्चा काढून निवेदन देण्यात येणार असल्याचं मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे यांनी मीडियाशी बोलताना सांगितलं.
Nashik रोड जेल रोड येथील रस्त्याची अतिशय दुरावस्था त्या ठिकाणी गेल्या 8 महिन्यापासून झालेली होती. पाण्याच्या पाईपलाईन करता जो रस्ता खोदलेला होता त्या ठिकाणी पाऊस आल्यानंतर अतिशय चिखल त्या ठिकाणी होत असायचा आणि पाऊस उघडल्यानंतर त्या ठिकाणी धुळीचं साम्राज्य असायचं. तर हा एक प्रमुख रस्ता त्या ठिकाणी जेल रोडचा असल्या कारणाने विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सामान्य नागरिक असतील, यांना गेल्या 8 महिन्यापासून खूप त्रासाला सामोरं जावं लागलं. या सर्वांचे वेळोवेळी त्या ठिकाणी निवेदनं देऊन प्रशासनाशी चर्चा करून कुठले पाऊल उचललं जात नव्हतं. त्या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. त्यामध्ये India security press, currency note प्रेसमधील सर्व कामगारांनी त्या आंदोलनाला पाठिंबा देऊन त्याच्यात सहभाग घेतला. आज आपण बघतोय की त्या ठिकाणी आंदोलन झाल्यानंतर सामान्य नागरिक ज्यावेळेस रस्त्यावर उतरला त्यावेळेस प्रशासनाला जाग आली आणि कुठेतरी आता त्या जेल रोडच्या रस्त्याचं काम त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून प्रशासनाला हीच विनंती करतो की गेल्या 8 महिन्यापासून जो नागरिकांना त्रास झालेला आहे, जे विद्यार्थ्यांचे हाल झालेले आहेत, ज्या सगळ्या काही गोष्टी घडून गेलेल्या आहेत त्या तर परत येऊ शकत नाही, पण भविष्यात असे आंदोलन करण्याची गरज पडू नये असंच प्रशासनाने त्या ठिकाणी वागावं. त्याच पद्धतीनं आपल्या Nashik शहराचं म्हणजे प्रवेशद्वार जर आपण त्याला म्हटलो, कारण Nashik रोडमध्ये रेल्वे स्टेशन त्या ठिकाणी येतं. रेल्वे स्टेशनवरती लोक उतरल्यानंतर Nashik कडे जर त्यांना जायचं असेल तर दत्त मंदिर ते द्वारका हा एक प्रमुख रस्ता त्या ठिकाणी आहे. त्याची सुद्धा अशीच दुरावस्था त्या ठिकाणी झालेली आहे. आताच 6 महिन्यापूर्वी 19.5 कोटी रुपये त्या रस्त्यावर खर्च केलेले, पण आज तो रस्ता जर बघितला तर तिथे खड्डेमय वातावरण त्या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी जसं जेल रोडच्या करता आंदोलन करण्याची वेळ त्या ठिकाणी सर्व नागरिकांवर आली, तशीच पुन्हा वेळ त्या ठिकाणी दत्त मंदिर ते द्वारका रस्त्याकरता येऊ नये. या ठिकाणी आपल्या माध्यमातून सामान्य नागरिक जे रस्त्यावर उतरले, सामान्य नागरिकांनी आपली ताकद दाखवून दिली. शिवसेना पक्षाने त्या ठिकाणी ते आंदोलन उभं केलं, सर्व कामगार बांधवांनी त्याला पाठिंबा दिला आणि म्हणून प्रशासनाला जाग आली. असंच वेळोवेळी भविष्यात जर प्रशासनाने कामं केली नाही तर सामान्य नागरिकांनी साथ द्यावी हीच आपल्या माध्यमातून विनंती करतो. व परत एकदा उशिरा का होईना प्रशासनाने काम सुरू केलं, त्यांच्या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.